च्या वेबसाईटवरुन आता एका व्यक्तीला जास्तीत जास्त सहा तिकिटे ऑनलाईन बुक करता येणार आहेत. यापूर्वी 10 तिकिटे बुक केली जात होती. रेल्वे प्रवाशांना चांगल्या ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तसेच रेल्वे तिकिटांचा काळाबाजार करणाऱ्या दलालांना रोखण्यासाठी रेल्वे प्रशासनाने हे पाऊल उचललंय.
आयआरसीटीसीच्या वेबसाईटवरुन आता एका व्यक्तीला महिन्याला जास्तीत जास्त सहाच तिकीटं ऑनलाईन बुक करता येणार आहेत. रेल्वेच्या तिकिटातील संभाव्य दुरुपयोग टाळण्यासाठी रेल्वे मंत्रालयाने हा निर्णय घेतला आहे. सध्या आयआरसीटीसीच्या वेबसाईटवरुन एक लॉग इनवर महिन्याभरात 10 तिकीटं ऑनलाईन आरक्षित करता येत असत. मात्र हा आकडा कमी करून 6वर नेण्यात आला आहे. 15 फेब्रुवारी 2016 पासून हा नियम लागू होणार आहे. कुठलाही प्रवासी एका दिवसात सकाळी 10 ते दुपारी 12 पर्यंत जास्तीत जास्त 2 तत्काळ तिकीट बुक करू शकतो. रेल्वे तिकिटांचा काळाबाजार करणाऱ्या दलालांना रोखण्यासाठी आणि रेल्वे प्रवाशांना चांगल्या ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे.